महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे पाईप लाईन गळती काढणे या कामासह विविध ठिकाणी झालेल्या कामांची प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी. इचलकरंजी शहरास पाणीपुरवठा करण्यात येत असलेल्या कृष्णा पाणीपुरवठा योजनेच्या मजरेवाडीकडून येणाऱ्या पाण्याच्या जुन्या दाबनलिकेस शिरढोण नजीकच्या बाणदार हायस्कूलसमोर शनिवारी गळती लागल्याने शहराचा पाणीपुरवठा कालपासून बंद करण्यात आलेला होता. सदर गळती काढण्याचे काम महानगर पालिकेच्या वतीने तातडीने सुरू करण्यात आलेले आहे. आज रविवार दिनांक सोळा जून रोजी या गळती काढण्याच्या कामाच्या ठिकाणी आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांनी भेट देऊन पाहणी केली आणि गळती काढण्याचे काम तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना पाणीपुरवठा विभागाचे अभियंता बाजी कांबळे आणि अभय शिरोलीकर तसेच संबंधित मक्तेदार यांना दिल्या. याचबरोबर अमराई रोड येथे काळ्या ओढ्याची आणि सांगली रोड येथे सुरू असलेल्या ड्रेनेज दुरुस्तीच्या कामाच्या ठिकाणी सुद्धा प्रत्यक्ष पाहणी करून ड्रेनेज दुरुस्तीचे काम दर्जेदार आणि गुणवत्तापूर्वक करण्याच्या सक्त सूचना संबंधित मक्तेदारास दिल्या. त्याचबरोबर महानगरपालिका बांधकाम विभागाच्या वतीने शहरातील गुरुकुल कॉलनी, पीबा पाटील मळा, अण्णा रामगोंडा शाळा परिसर, बालाजी कॉलनी, पाटील मळा, सुंदरबाग अशा विविध प्र प्रभागामध्ये करण्यात आलेल्या रस्त्यांच्या तसेच गटारीच्या कामांच्या ठिकाणी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर यांच्यासमवेत प्रत्यक्ष जागेवर भेट देऊन पाहणी केली.